येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत जुन्नर तालुक्यातील वडज खंडोबा मंदिर. हे एक प्रसिद्ध व ऐतिहासिक देवस्थान आहे. मंदिर खूप सुंदर आहे, जणू काही एखाद्या किल्ल्याप्रमाणे. प्रवेशद्वार, तटबंदीसारख्या भिंती, खूप मोठे व मोकळे पटांगण, संपूर्ण बांधकाम हे दगडी आहे. त्यामुळे जणू एखाद्या गडकिल्ल्यावरच आलो की काय असेच वाटू लागते. मंदिर परिसरामध्ये दीपमाळ, मारुतीचे मंदिर, महादेवांचे मंदिर तसेच मंदिराचे ट्रस्टचे ऑफिस मंदिर परिसरामध्ये आहे. मंदिरामध्ये गेल्यावर खंडोबा यांचे वाहन घोडा याची प्रतिमा आपल्यास पाहायला मिळते. या बोरीच्या झाडात देवगुप्त झाले व येथेच वास्तव्य केले अशी पुराण कथा आहे. आपण ती पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी आपण देवदर्शन करून घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून देवाच्या चरणी माथा टेकवला. आणि इकडं आपल्या वेदांचं भंडारा उधळून देवदर्शन घ्यायचं काम चालू होतं. तसेच देवाचा प्रसाद म्हणून खोबरं मिळतं का काय भंडाऱ्यात, तेही काम चालू होतं. जय मल्हार. मंदिरात अनेक देवी देवतांच्या मूर्ता आहेत. विठ्ठल रुक्माई, श्री राम लक्ष्मण सीतामाता, गणपती बाप्पा, श्री दत्त महाराज, साईबाबा तसेच अनेक देवी देवतांच्या मूर्त आपल्यास इथं पाहावयास मिळतात. आणि सर्व प्रतिमांना सुशोभित वस्त्र, अलंकार, फुलांचे हार घातलेले आहेत. त्यांनी त्याचे रूप अधिक खुलून दिसते. या जागेची देव आणि भक्ताची सुंदर कथा आहे. एक भक्त देवाच्या पूजेसाठी इथे जवळच असलेल्या भंडारी डोंगरावर नित्यनियमाने जात असे. कालांतराने तो वृद्ध झाला. वृद्ध अवस्थेत गेल्यावर त्याला डोंगर चढून देवाच्या पूजेसाठी जाणं शक्य होईना. त्याने देवाला प्रार्थना केली, देवा तुम्ही माझ्या सोबत माझ्या गावात चला. देवाने त्याला दृष्टांत दिला, मी तुझ्यासोबत येईल पण मागे वळून पाहू नकोस. भक्त पुढे चालला, देव त्याच्या मागे. देवाच्या खडावांचा आवाज भक्ताला येत होता. भक्ताला देवाला बघण्याचा मोह आवरला नाही व या बोरीच्या झाडाजवळ आल्यावर भक्ताने मागे वळून पाहिले व वीज कडाडली. देव या बोरीच्या झाडात गुप्त झाले अशी कथा आहे. हे बोरीचे झाड किती वर्षांचं आहे हे कोणालाच सांगता येणार नाही असे येथील पुजारी सांगतात.
मंदिराच्या बाहेर या बोर्डवर संपूर्ण कथा काव्यरूपाने लिहिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. या मंदिराची मला आवडलेली अतिशय सुंदर गोष्ट म्हणजे या मंदिराचे रंगकाम. खूप सुंदर डिझाईन आणि रंगकाम केलेले आहे. हे ज्यांनी कोणी केलेले आहे ते अगदीच कौतुकास्पद आहे. एवढे सुंदर कलर्स वापरून बनवलेले ह्या कलाकृती नेत्रसुख देतात. येथील खांबांवर देखील देवी देवतांचे, साधू संतांचे तसेच इतर काही डिझाईन्स केलेल्या आहे, त्याही अतिशय सुंदर आहे. हे असे काम आजकाल क्वचितच पाहायला मिळते. तर कसं वाटलं आपला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हसत राहा, मस्त राहा. आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.